निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
पुणे नाशिक हायस्पीड रेल्वे प्रकल्प जुन्या प्रस्तावित मार्गानेच कार्यान्वित करावा ही मागणी लोकप्रतिनिधी आणि जनतेची भावना राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्रीय रेल्वे मंत्र्यांपर्यंत पोहोचवावी अशी विनंती राज्याचे जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. 2019 साली संगमनेर अकोले मार्गे तयार करण्यात आलेल्या प्रकल्प अहवालावरच कार्यवाही करण्यात यावी अशी आग्रही मागणी यावेळी विखे पाटील यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. यावेळी पालकमंत्री विखे पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आज भेट घेऊन रेल्वे मार्गाच्या निर्माण झालेल्या प्रश्नांवर सविस्तर चर्चा केली. याबाबतची वस्तुस्थिती देखील त्यांनी पत्राद्वारे मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास आणून दिली आहे. केंद्रीय रेल्वे विभागानं पुणे नाशिक हायस्पीड रेल्वेचा प्रस्ताव 2019 साली नारायणगाव, संगमनेर, अकोले, सिन्नर असा तयार केलेला आहे. याबाबत जमिनींचे अधिग्रहण देखील करण्यात आलंय. मात्र या प्रस्तावात बदल करून हा मार्ग आता अकोले तालुक्याला वगळून नारायणगाव, संगमनेर, नाशिक अशा पद्धतीनं प्रस्तावित करण्याची बाब समोर आल्यानं नागरिकांच्या भावना तीव्र झाल्या आहेत. या प्रकल्पामध्ये बदल करताना कोणत्याही प्रकारे लोकप्रतिनिधींना विश्वासात घेण्यात आलेलं नाही. याकडे देखील मंत्री विखे पाटील यांनी मुख्यमंत्र्यांचं लक्ष वेधलंय. सद्य परिस्थितीमध्ये रेल्वे मार्गाच्या प्रकल्प अहवालातील बदलांमुळे लोकप्रतिनिधी आणि जनतेमध्ये संभ्रम निर्माण झालाय. प्रशासकीय स्तरावर रेल्वे प्रकल्पाबाबत देखील कोणतीही कार्यवाही सुरू आहे याबाबतची माहिती उपलब्ध होत नाहीये. तसेच पुण्याहून नाशिककडे जाणाऱ्या रेल्वे मार्गात नारायणगाव येथील JMRT या रेडिओ टेलिस्कोप सेंटरची अडचण असल्याचं कारण देखील केंद्रीय रेल्वे मंत्र्यांनी लोकसभेमध्ये आपल्या निवेदनाद्वारे सांगितलं आहे. ही सर्व वस्तुस्थिती लक्षात घेऊन रेल्वे मार्गाच्या प्रकल्पाबाबत वस्तुस्थिती समोर यावी यासाठी आपण सर्व लोकप्रतिनिधींची बैठक बोलवावी आणि प्रकल्पाच्या मार्गाबाबत असलेल्या भावना समजून घ्याव्यात. 2019 मध्ये तयार केलेल्या प्रकल्प अहवालाची अंमलबजावणी होण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून लोकप्रतिनिधी आणि जनतेच्या भावना केंद्रीय रेल्वे मंत्रालयापर्यंत पोहोचवाव्यात अशी विनंती यावेळी मंत्री विखे पाटील यांनी मुख्यमंत्र्यांशी चर्चेदरम्यान केली आहे. राज्यात नुकत्याच संपन्न झालेल्या नगरपालिका निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्ष आणि महायुतीला मिळालेल्या यशाबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं मंत्री विखे पाटील यांनी भेटीदरम्यान अभिनंदन केलंय. Rajsatta News bureau, Mumbai.